मन मंदिरा गजर भक्तीचा.
हरी हेची दान देगा देवाय, हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावाय. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती आणि संपदा, संत संग देई सदा. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातु मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांची त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरुदास तुझा. आता हृदय हे आपुले चौपाळून या भले वरी बैसो पावले श्री गुरूंचे ज्यांचे केले स्मरण होई सकळ विद्येंचे अधिकरण. तेच वंदो श्री चरण श्री गुरूंचे. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. थोडं ते डोळ्यावर लाईट यायला लागला. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. आज आपल्या या पवित्र नगरीमध्ये फिरता नारळी सप्ताह अनेक साधू संतांच्या, विद्वजनांच्या, संत महंतांच्या चरणस्पर्शाने पावन झालेली आपली ही निंभोरा पवित्र नगरी. या पवित्र नगरीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह, विश्वजननी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, गाथा भजन तथा श्री भावार्थ रामायण, हरिपाठ, हरिकीर्तन, हरिजागर आणि काकडा भजन असा हा अव्याहत चालत असलेला कार्यक्रम. आणि त्या कार्यक्रमामधील आजची ही कीर्तनरूपी सेवेचा योग जमलेले सर्व उपस्थित संत महंत मंडळी, अख्खा त्यांनी आपल्या परमार्थ कार्यासाठी, प्रभूच्या चिंतनासाठी जीवनभर परिपूर्ण वेळ दिलेला आहे त्यांनी. त्या महात्म्यांच्या चरणावर साष्टांग प्रणिपात. आपण तर प्रपंच करून परमार्थ करतो, पण त्यांचं उद्दिष्टच फक्त परमार्थ आहे. अशी ही विद्वज्जन मंडळी, महंत मंडळी आपलंही भाग्यशाली आहे. आणि गृहस्थी जीवनामधलं हेच भाग्य असतं बाबा. असे संत महंताचं सान्निध्य जर प्राप्त झालं तर त्या जीवनाला उजाळा मिळत असतो. म्हणून अशी विद्वज्जन मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं ग्रामस्थाचं परमभाग्य, या भूमीचं परमभाग्य. एक महंत मिळणं कठीण आहे. आज जवळपास 15 ते 20 महंत मंडळी आज आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. जमिले सर्व गुणीजन, अगदी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध भजनानंदी भजन सम्राट, अशी लाईनच अशी महाराज गंधर्वाची पूर्ण. भगवंताने त्यांना गंधर्वाणी दिलेलं वरदान आहे आणि त्या माध्यमामधून ते अगदी श्रोत्यांना मंत्रमुग्ध करतात. म्हणून त्यांच्याही चरणावर साष्टांग प्रणिपात. तुम्ही इंद्राची प्रति इंद्रच तुम्ही, भगवंतानं तुम्हाला ते भांडवल दिलं आणि जगात भगवंत प्रत्येकाला काही ना काहीतरी देतच असतो. तुम्हाला हे भांडवल दिलं, तुमच्याही चरणावर साष्टांग प्रणिपात. जमिरे सर्व परीक्षेती सारखे श्रोतेगण आणि समस्त संत जनाबाईसारख्या माता भगिनी, आणि विशेष करून सगळ्यात चांगली सुविधा आपला कार्यक्रमामध्ये रंगतच येत असेल तर हे ना इथे महाराज, हे सर्वात अतिमहत्वाचं आहे. आणि त्यांचं एवढं नियोजन भारी आहे. खरोखरच महाराष्ट्रात आज नंबर 1ला म्हणायला अडचण नाही महाराज त्यांना. अजी कुठं किरकिर नाही, काही नाही. आपण त्याचे भोगतेत महाराज. बघा बोट टाकू देत नाही, टक टक करायले. आता काही काही माईक आमच्याकडे असे असतात बाबा, हातोडा घातला तरी हालू म्हणत नाहीत. एकदा तर कीर्तन झाल्यावर कळालं आपलं बंद होतं म्हणून. मी तक्रार करत नाही बाबा कधी. खरंच तुमचं एवढी सुविधा चांगली आहे. खरं म्हणजे आता असं वाटतं, खरंच मनातून वाटायला लागलं की कीर्तन झाल्यावर हे जे काही देतील 10-5 रुपये त्यांच्या चरणावर ठेवावं. पण काय बाबा वर्ष झालं मीच घरी आहे, त्यांना हिंमत होईना देण्याची. जरा होऊ द्या चांगलं सुरुवात देईल बाबा तुम्हाला आणून काही नाही तरी. खूप सुंदर बाबा तुमचं नियोजन, प्रकाशाची योजना चांगली आणि आपलं चित्रीकरण सुद्धा चांगल्या पद्धतीनं चालू आहे. आणि ह्यांचा सुद्धा खूप मोठा व सिंहाचा वाटा आहे, कारण वारकरी संप्रदायाचं यूट्यूबच्या माध्यमामधून आणि व्हॉट्सअपच्या माध्यमामधून त्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला वारकरी संप्रदाय काय आहे हे दाखवून देण्याचं काम त्यासुद्धा मंडळीचं आहे महाराज. म्हणून त्यांचे सुद्धा धन्यवाद मानावे तेवढे थोडे.
अभंग आहे तुकोबारायचा, चार चरणाचा आणि मागणीपर प्रकरणातील अभंग आहे हा. तुकोबाराय ब्रह्मांडाच्या मालकाला मागणी मागतात, मागणीच मागतात. बरं, पहिला मुद्दा असा आहे, तुकोबारायांना मागणी मागणं मान्य नाही, पहिला मुद्दा. तरी महाराज मागणी मागतात. काही मागणी हे आम्हा अनुचित,
काही मागणे आम्हा अनुचित, काही मागणे आम्हा अनुचित, काही मागणे आम्हा अनुचित.
वडिलांची रीत जाणत असो. बरं महाराज, वडील म्हणजे काय नेमकं? वडील शब्दाचे तीन अर्थ आहेत. आपल्यापेक्षा वयानं मोठे त्यांना बी आपण काय म्हणतो? वडील. बरं, जन्मदात्याला सुद्धा आपण काय म्हणतो? वडील. पण ज्ञानोबाराय म्हणतात, आपल्या अगोदर येऊन गेलेले संत आणि त्यांनी केलेले हे सर्व कार्य आणि त्याच कार्याला आपण पुढे चालू करणं हेच वडिलांची रीत म्हणायची. येत वडील जे जे करीती आणि तया नाम. वडील म्हणजे जन्मदाता नाही अपेक्षित तिथं. अगोदर जे संत आलेत त्या संतांनी जे कार्य केलंय आणि त्या कार्याला आपण चालू करणं, म्हणून त्याला म्हणायचं वडिलाची रीत आणि जाणत असो. आमच्या वडिलाची परंपरा आहे, कुणाला काही मागायचं नाही. आणि मी तर म्हणतो महाराज, तुकोबारायसारखी श्रीमंती जगाच्या पाठीवर कोण्याच वैष्णवाला आली नसेल. महाराजांचा परमार्थ आहे श्रीमंतीचा.
आणि महाराजांचा प्रपंच श्रीमंतीचा, दोन्ही बाजून तुकोबाराय एकदम श्रीमंत महाराज. परमार्थातली श्रीमंती जर म्हणलं तर ब्रह्मांडाचा मालकच मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आघात. आणि प्रपंचातली श्रीमंती पाहिली तर अख्ख्या कुटुंबातले सर्व सदस्य भजन करत होते. ही महाराजांच्या कुटुंबातली श्रीमंती. प्रत्येकाच्या वाट्याला असं येईल असं काही सांगता येत नाही. आम्ही भजन करताल बाबा, पण आमच्या घरचे करतील याची गॅरंटी, त्यांची शाश्वती नाही ती. पण महाराज स्वतःही भजन, अख्खं कुटुंब भजन करत होतं महाराज. पण तुकोबाराय गरीब होते असं म्हणणं हे आपलं अज्ञानीपणाचं उघड प्रदर्शन होईल. कोण म्हणलं तुकोबाराय गरीब आहेत? अरे महाराज सारखी श्रीमंती, काय गरीब गरीब बरीच नाही महाराज. तुकोबारायना घरी खायला नव्हतं म्हण, कोण तुझं घर होतं का त्यांच्याजवळ? काही वेड्यासारखं बोलत जाऊ नये महाराज. काही बोलतात माणसं, ग्रंथ वाचित नाहीत, संत वाङ्मय वाचत नाहीत आणि बोलल्याशिवाय राहत नाहीत. आणि आपण तर बोलतच नाही बाबा कोणाला काही. ते अवघड झाले बाबा आजकाल बोलणं. मी तर बोलत नाही बाबा कधी कोणाला, टाळ्या वाजवा सुद्धा म्हणत नाही देवा शपथ. नाही बाबा. एकदा म्हणलो होतो बाबा, ते मला त्यांनी सांगितलं, मी म्हणलं टाळ्या वाजवा. <laughs> ते म्हणला तुम्ही पैसे घेतात तुम्ही वाजवा. म्हणलं राहिलं. काय लोक भिताड पडल्यासारखं बोलतील, काय सांगता येत नाही महाराज. वारकऱ्याला नीट बोलत नाहीत महाराज, नीट बोलत नाहीत वारकऱ्याला, नीट बोलणार नाहीत. आणि सुधारलं म्हणतात नाही महाराज, ही खूप सुधारणा झाली. कुठं सुधारणा नाही अजून, आत्ताशी 50% सुधारलेत. आता तर बिचारे पायात बुट घालून जेवायलेत सध्या. अजून 10 वर्षानंतर हे बुटात भात घेऊन खातील, मग 100% सुधारले. फक्त बघा भाषा सुधारली, भाषा लय भारी भाषा, आ सुंदर भाषा. घरी गेल्या गेल्या सुंदर मोठा बंगला भाषा. महाराज आळात न का डोळ्यात माती पडली का तुमच्या? आळात न म्हणलं आलो ना, ठीक आहे. पाणी वगैरे देऊ का? म्हणलं डॅमवर जाऊ का एखाद्या, पाणी देऊ का? महाराज तुम्ही चाय घेता का दूध घेता? म्हणलं एंडोसल्फान घेतो, एंडोसल्फ द्या ना काय. बरं मला एक सांगा ना, मग तुम्ही भोजन करणार ना, मग काय बाहेर जेवायचं कुठं जाऊन आता? म्हणलं मी भोजन करणार. तुम्ही भोजनामध्ये काय काय घेणार? म्हणलं मी भोजनामध्ये गवत घेणार, कडबा घेणार, वाडे घेणार, तोंडी लावा चिखल घेणार, डोक्यात धोंडा घालून घेणार. म्हणलं फक्त भाषा सुधारली, संस्कार सुधारलेले नाहीत महाराज. आणि ते वारकऱ्याला येड्यात काढतात म्हणून मला राग येतो महाराज. लय वार एक जण तुम्हाला महाराज वारकरी संप्रदाय म्हणजे भोळ्या लोकाचा कारखाना, हे सुधारित बियाणं.
वारकरी भोळे आहेत का? फक्त बाबा आपलं राहणीमान भोळे, राहणीमान साधे, आम्ही राहायला साधे, पण विचार मात्र उच्च कोटीचे. आणि व्यवहार काय सांगत? कडक किस्तरीचे कपडे, माग हजार लफडे, पण कपडे कपडे पाहिजेत महाराज आजकाल. आणि आम्ही मार इथंच खातात महाराज. लय कपड्याचे फॅशन निघाले बाबा आजकाल. काल तर एक जण अर्ध शर्ट येईन केलंय पुढून आणि माग मोकळं सोडलंय त्यांना, असं अर्ध येईन आणि मला जय हरी महाराज. मी म्हणलं जय हरी, म्हणलं अर्ध येईन अर्ध मोकळं फॅशन आहे म्हणलं, फॅशन. म्हणलं राशन आहे का खायला घरी वय रे, खरं सांग काय ते. त्यानं म्हणला महाराज हे ऍडजस्टमेंट आहे. कस काय? <laughs> पुढून उंदरानं कातरलंय म्हणला हे, आणि मागे पॅन्टीला ठिगळे, लय चॅप्टर गिराय का काय बोलतील वारकऱ्याला. अरा रा लय विचित्र बोलणार. पण महाराज काय सोर आहे ते. हा 20-20 वर्ष साधना करावं लागते महाराज. म्हणजे गायक वादकाला जे बोलतात त्याच्याबद्दल बोलत असतो बाबा मी. काय बोललो नाही महाराज, गायकांना काय नुसतं ह्या तर करतात, तू ये ना इकडं, चल तू ह्या कर, तुला पैसे देतो. ह्या ह्या म्हणजे काय मोकळा मंगळवार, ह्या ह्या काय आल्यावर कळते काय लागतंय ते महाराज. ते बोलता तो महाराज काही बी, म्हणून राग येतो बाबा. बरं अनुभव घेतलाय बाबा ह्याचा, मला शेवटपर्यंत आलं नाही. शिकलो नाही का मी? भरपूर 5 वर्ष होतो शिकायला. <laughs> 2 बोल झालती, जुलमानं बोल झालता, धागिन्ना ता तेवढाच झाला. जमलंच नाही आपल्याला बाबा, हे जमलंच नाही. मग गायन शिकलो ना बाबा मी, एक परीक्षा दिली, एक परीक्षा <laughs> पूर्ण विषय गेले, काही जमलं नाही महाराज, जमत बी नाही महाराज. कसं तरी थोडं जरा खानदानी जुगी असल्यामुळे बोलण्याची कला होती, पण हे मार्केट जमलं आपलं. अरे हे धंदा बोलणारच आहे बाबा, हे बोलता आलं तर आहे महाराज, नसते भरपूर पाठांतर आहे. आणि मांडणी करता नाही आल्यावर जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाद्वारे काय सांगतात सांगा ना, काय सांगतात ते आता मग गोट्या खेळता, सांगा ना काय सांगायचं. हे बोलता आलं तर हे सगळं महाराज. नाव ठेवायचं नाही कधी कुणाला महाराज. हे जमलं तर बोलायचा. मी तर रोज सांगतो बाबा, हे कीर्तन तरी जमल, पण सगळ्यात अवघड सूत्रसंचालन आहे महाराज. कीर्तन झाल्यावर जे 5 मिनिटं बोलतात ते सगळ्यात अवघड. कोण बोलतं माऊली आपल्याकडं? तुम्हीच बोलता असाल, तुम्ही हुशार आहेत, त्याची अडचण नाही. नाही तर बऱ्याच जणांना बोलता येत नाही महाराज. एक जण म्हणला मला बोलू द्या, अरे म्हणलं जमत नाही, वजनात बोलावं लागतंय. आज आपल्या गावामध्ये महाराज आलेले आहेत, वजनात बोलावं लागतंय. <laughs> महाराज लांबून आलेले आहेत का पायी आलेत का काय ते. बरं आज महाराजांनी ज्ञानदानाचं काम केलं का फुकट केलं?
हे बोलता आलं तर आहे महाराज, कुठलीही गोष्ट बोलता आली तर. म्हणून मी कुणालाच काही बोलत नाही, हे माझं एक विशेष आहे. टाळ्या वाजवा नाही, काही नाही, तुम्ही आलात हे उपकार आहेत कीर्तनात. काय म्हणता टाळ्या वाजवा, बसू द्या जातील हे मी उठून मग कळत काय उलट म्हणता असं झोपा. आणि बाबा मी ते भावार्थ रामायण सांगतो ना, मी अजूनही भावार्थ रामायण सांगतो बाबा. असं आहे ते आजारी पडल्यामुळे आलं का भावार्थ रामायण सांगितलं असा माझा विषयच आहे. पण ते काय होतंय बाबा, आता का बंद केलं, वाचक स्वरात येणार महाराज. आणि पहिलं कसे होते वाचक, श्री गणेशाय नमः, सावधायकता रामायण चारी मुक्ती येती शरण, करिता नित्य नामस्मरण ब्रह्म परिपूर्ण स्वय होती. नामाशी नाही स्नान बंधन, नामाशी नाही विधी विधान, आसनी शयनी जान नाम पावन हरीचे. मस्त वाटतंय का नाही? पण असं वाचल्यावर आमच्याकडे गिराईक पोहोचले मुक्कामाला, आणि आम्ही त्यांच्याकडे शेवटच्या ओळीला बघणार. हे का जनार्दना शरण पुढे रम्य रामायण. हे वाघ झोपलेले सगळे. मी एक जणाला म्हणलं बाबा, म्हणलं उठा, कशाला? म्हणलं आरती आहे कोणाची? म्हणलं माझी. कोणाची? कोणाची? काहीच बोलत नाही मला. अरे रामायणासारखा ग्रंथ जगाच्या पाठीवर शोधून सापडणार नाही. विठ्ठल विठ्ठल. मग महाराज तुमची वडिलाची जर परंपरा आहे, काही मागायचं नाही, मग का मागता हे? आणि मागितलं तरी काय मागतात महाराज? मागितलं ते प्रपंचातलं मागत नाहीत. आणि महाराजांना माहितीये प्रपंचातलं मागून ह्या बाबाला फायदा नाही. कारण का? प्रपंच हा आपल्या प्रारब्धावर अधीन आहे. प्रारब्धेची जोडे धन, प्रारब्धेची वाडे मान, प्रारब्धेची भरे पोट, आणि तुका करीना बोभाट.
अन्न मान धन प्रारब्धाधीन, देतो प्रारब्धाधीन, देतो प्रारब्धाधीन.
हे तो
अन्न मान धन विको नको फक्त ह्याला. हे तो प्रारब्धा अधीन. अन्न मान आणि धन हे कशावर आधारित आहे? प्रारब्धावर. आणि जर प्रारब्धावर जर आधारित असल मग ह्या बाबाला मागायची काय गरज आहे? आणि भगवंत असा आहे, आपलं स्वतःच कुणालाच काही त्यानं दिलं नाही आणि देत सुद्धा नाही. फक्त आपलंच आपल्याला देण्याचं कार्य करतं, त्याचं आपल्याला काही देत नाही. बरेच जण म्हणतात प्रभू रामचंद्रांनी बिभीषणाला लंका काय केली? लंका दान दिली. शोध घेतला नामदेवरायांनी, ते म्हणजे लंका दान दिली, पण म्हणले लंका कुणाची होती नेमकी? लंका कुणाची नेमकी? त्याच्याच भावाची. फक्त फेर ओढून दिलाय तो. अयोध्येतलं काय दिलंय? काही दिलं नाही ना, कोणालाच काही त्या बाबानं दिलं नाही. भगवान म्हणतात फक्त तुमच्या प्रारब्धातलं देण्याचं काम मी करतो, मी स्वतः माझं कोणाला देत नाही. कारण का? प्रत्येकाला कर्म आहे, प्रारब्ध आहे आणि त्या नियमानं त्याला ते मिळतं. मग जर असं जर असेल तर महाराज प्रपंचाबद्दल मागतीलच कशाला? विठ्ठल बरं, मागण्याचा अधिकार तरी केव्हा होतो? तुकोबारायला मागण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्याचं कारण का? महाराज 5 अवतारापासून सेवा करतात भगवंताची. किती अवतारापासून? 5 अवतारापासून. कृतयुगामध्ये तुकोबाराय भक्त प्रल्हाद होते आणि भक्त प्रल्हाद असताना भगवंताची प्राप्ती करून घेतली. नारायणा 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 हरे नारायणा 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 हरे नारायणा. कृतयुगामध्ये तुकोबाराय भक्त प्रल्हाद होते. भगवंत प्रसन्न झाले, महाराज मागा काय पाहिजे? प्रल्हादजी म्हणले, बाबा मी मागणाराच्या कुळात जन्माला आलो नाही, देणाराच्या कुळात जन्माला आलोय. सम्राट चक्रवर्ती माझे पिताश्री. मग काय पाहिजे? फक्त पुढे सुद्धा असंच भजन प्राप्त व्हावं. मग कृतयुग संपलं, त्रेतायुगामध्ये तेच प्रल्हादजी राम अवतारामध्ये अंगद झाले आणि अंगद झाल्यानंतर पुन्हा एकच भजन, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
अंगदजी मागा काय पाहिजे असेल तर. अंगदजी म्हणले भगवान मागच्या अवतारात मागितलंय का काही? नाही ना, मग ह्याही अवतारात काही मागणार नाही. असं अख्खा अवतार संपला. द्वापार युगामध्ये तेच अंगदजी पुन्हा उद्धव झाले. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. उद्धवजी मागा आता काहीतरी. ते म्हणले भगवान मागचे दोन अवतार काय मागितलं नाही, मग आता काय मागायची गरज आहे? अहो मागा, अजिबात मागणार नाही. आणि कलियुगामध्ये तेच उद्धवजी चौयुगाचा भक्त नामा उभा कीर्तन. चौयुगाचा भक्त नामा उभा कीर्तनी. चौथा अवतार म्हणजे नामदेवराय आणि पाचवा अवतार म्हणजे जगत गुरु तुका आणि अवतार
जगद्गुरु तुका अवतार नामयाचा संप्रदाय सकळाचा दोनिया, संप्रदाय सकळाचा दोनिया.
जगत गुरु तुका अवतार नामयाचा संप्रदाय सकळाचा येथोनिया. म्हणजे पाच अवतारानं आपल्याला किती जन्माचा कळत असेल अंदाजा? काल काय भोजन केलं हे कळना महाराज, आपल्याला कालची माहिती नाही आणि उद्याचं नियोजन अजून ठरलेलं. दिशाहीन जीवन आहे, दिशाहीन. बऱ्याच जणांना माहित नसतं महाराज आपण कुठं चाललो ते. सकाळी सकाळी एक जण घराच्या बाहेर निघाले, राम राम, कुठं निघालात? <laughs> कुठं बी.
ठरलंच नाही त्याचं कुठं जायचंय ते. तसाच बस स्टँडवर गेला, कोणती गाडी पाहिजे? <laughs> कोणती बी. अरे अरे तुला जायचंय कुठं नेमकं? रिकाम्या गाडीत बसला. कंडक्टर म्हणले बोला तिकीट. <laughs> तुमच्या मनावर. तुला काय मसन वाट्यात जायचं, जायचं कुठं तुला नेमकं? ज्याचं जीवनामध्ये कुठं जायचं हे ठरलं नाही, कुठून आलो तर अजून विषय आपला आलेला नाही. ज्याच्या जीवनामध्ये दिशा आहे त्याची दशा होत नाही, आणि ज्याच्या जीवनात दिशा नाही त्याची दशा झाल्याशिवाय राहत नाही. ताळा असावा ताळा प्रत्येकाच्या जीवनात. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे ताळा आणि नाही त्याची अवकाळा. विठ्ठल विठ्ठल. जीवनच महाराजांचं असं आहे. महाराजांचे जे मनात आलं असतं ते तयार झालं असतं. पण महाराज म्हणले ह्या माईक पदार्थाला आपण भुलायचं नाही. भगवान मला काहीच मागायची गरज नाही. अरे भगवान म्हणतात मागा ना महाराज, द्यायला तयार आहे. बरं द्यायला तयार आहे, मान्य गोष्ट आहे, पण मागणारा सुद्धा चतुर असावा. मागणारा सुद्धा कसा असावा? चतुर असावा. आपण कुणाला बोललो हेच सुद्धा कळायला पाहिजे महाराज. आपण काय बोल हेच सुद्धा आणि कुणाजवळ बोललो हे सुद्धा कळणं गरजेचं आहे. ते आमचे सुभाष देशमुख गुरुजी होते, महाराष्ट्रातला आराध्य दैवत महाराज ते. त्यांच्याकडे एक आलते सदग्रस्त गायनासाठी. आता मला कळलं की तुम्हाला नाही येणार त्यांच्यासमोर. ते म्हणजे गुरुजी मी गायक आहे बरं का. बरं बरं म्हणजे ठीक आहे. आणि गुरुजीचा असा बाणा होता, म्हणजे गायक आहे या इकडे. काहीच मेळ लागा ना महाराज. शेवटी झालं, बेजबाबदार झाला कार्यक्रम. तरी म्हणते गुरुजीला, गुरुजी कसं काय माझं भजन? गुरुजी म्हणले काही नाही, <laughs> तालन स्वर नव्हता, बाकी बरं होतं. मग काय राहिलं आता खाली? आणि भजनामध्ये तर मुख्य अंग दोन आहेत महाराज, ताल आणि स्वर. हे जर असलं, नामदेवराय म्हणतात गाता येईल, आणि बाकीच्यांनी उग मंडपात हरी हरी म्हणावी, मधी मधी करू नाही महाराज.
तेने हरी हरी.
उलट काय होतं महाराज, एवढ्या ग्रुपमध्ये एक जर बेसुरा ओरडलं तर एवढ्याला त्याच्या गावाला घेऊन जातं ते. हा, ते आपल्या गावात येत नाही पण आपल्याला तिकडे घेऊन जातं ते. हे 100% खरं महाराज. आणि कधी कधी आमचं नशीब असं महाराज, रुपावळी त्यांच्याकडे असते. सोंदारा त्या ध्याना. मी बांधल्याला फेटा सोडला होता. म्हणलं नकोच बाबा हे कीर्तन. लोक म्हणले महाराज फेटा का सोडला? म्हणलं चुकून गुन्ह्याचा मिस कॉल. आता एवढं बेसूर म्हणल्यावर कसा मेळ लागला आता. बरं ती बी पाप झालंय बाबा आजकाल.
मन मंदिरा गजर भक्तीचा.